हे चित्त किती दिवसांनी थाऱ्यावर आले होते. हे चित्त किती दिवसांनी थाऱ्यावर आले होते. पाऊल सुखाचे माझ्या दारावर आले होते. पाऊल सुखाचे माझ्या दारावर आले होते. मी फक्त फक्त यासाठी ओघळले नाही कारण, मी फक्त फक्त यासाठी ओघळले नाही कारण, प्रतिबिंब तुझे डोळ्यातील पाण्यावर आले होते. प्रतिबिंब तुझे डोळ्यातील पाण्यावर आले होते. प्रेमाच्या बदली प्रेम कधी मिळते का सांगाना. प्रेमाच्या बदली प्रेम कधी मिळते का सांगाना. अपवाद असेही माझ्या कानावर आले होते. अपवाद असेही माझ्या कानावर आले होते. या वेलीमुळे कदाचित सुकले ते झाड असावे. या वेलीमुळे कदाचित सुकले ते झाड असावे. असले आरोप किती रे माझ्यावर आले होते. असले आरोप किती रे माझ्यावर आले होते. कळले ना पुन्हा नव्याने का जन्म घेतला आपण. कळले ना पुन्हा नव्याने का जन्म घेतला आपण. कळले का कोण कुणाच्या मागावर आले होते. कळले का कोण कुणाच्या मागावर आले होते. आणि शेवटचा शेर बघा की होऊन अनावर तेव्हा मी बिलगताच वेल्हाळा. होऊन अनावर तेव्हा मी बिलगताच वेल्हाळा. राधा हे नाव तुझ्याही ओठावर आले होते. हे चित्त किती दिवसांनी थाऱ्यावर आले होते. पाऊल सुखाचे माझ्या दारावर आले होते. अजून भाजी.